देवाला त्यांना केलेल्या कर्माचा लेखाजोखा भगवंतापुढं सादर आपल्या आधी होतो. त्यानुसार तुमची सगळं काही ठरलं जातं. गरुडपुराण बारकाईनं उघडून वाचून पहा. हो, काय काय गोष्टी घडात्या मरायच्या आधी. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जेवढं जन्माचं दुःख आहे ना, त्याच्यापेक्षा मरणाचं दुःख खूप अधिक आहे. एक हजार विंचू एका माणसाला चावल्यानंतर जेवढ्या वेदना होतील ना, एवढ्या वेदना त्या मरणासन्न व्यक्तीला होतात. म्हणून त्याची वाचा पहिली घालीतो देव, काही सांगू नये कोणाला, हा बोलू नये कसं यम दिसतो कसं काय दिसतो. म्हणून काही काही खाणं करतो, अशा हात बीत करतो, घाबरतो, डोळे फाडित. मी पाहिले जवळ त्यांना तो यम दिसतोय. काही असं म्हण मा तोंडानं बोलतात नाही ते, मग माने नको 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 असं करत. मी पाहिलेले असे लोक मरताना मी पाहिलेले स्वतः सांगतोय. लोकांची एक जुनी पद्धत आहे, घरडकं लागलं का
हा.
संपले बाबा, अजून हे कानाशे चाफे पडले, जीव गेला कानातून, समजून घेत आहे. आता हे काय पंधरा वीस तासामध्ये
पाच कान पडले.
जीव काढून राहिला, दुसऱ्या भाषेत काय जीव काढून राहिला.
गरडा.
तर बाबांनो, आजपासून काही झालं तर तडजोड नाही, सात्विक आहाराशिवाय खायचं नाही. एक दिवस उपास, काही फरक नाही पडत. शंकरानं पार्वती माताला प्रसन्न झाले तेव्हा पार्वतीनं पानं खाऊन जगत होती. नंतर तिनं ते पानं खाऊन बंद केलं, म्हणून तिचं नाव अपर्णा पडलं. पार्वतीचं एक नाव काय आहे?
अपर्णा.
पानंही खाणं बंद केली. पहिले बेलाचे पानं खाऊन तपचार सुरू केली, पण नंतर शंकर प्रसन्न नाही झाले, मग तिनं ते पानंही खाणं बंद केलं. मग शंकर भगवान प्रसन्न झाले. असं आहे बाबा. हेच ज्ञानेश्वरांनी म्हटले, तपे विना दैवत, दिदले विना प्राप्त, खुजे विना हित कोण सांगे.
कोण सांग?
कलियुगात लय तपचर्या सोपे, फक्त तुम्ही शास्त्रानुसार आचरण करा, हीच कलियुगाची सगळ्यात मोठी तपचर्या आहे. सगळं काही करा पण शास्त्रानुसार करा. आणि सगळ्यात मेन पथ्य कलियुगात, परद्रव्य परसे मानी जे वमना समान, हरिनाम मिला तर तुलसीदास जमा. परसे डोक्यातून काढा, परद्रव्य डोक्यातून काढा.